मुंबई गोवा नॅशनल हायवेचं चौपदरीकरण पुढील एक वर्षात शंभर टक्के पूर्ण होणार, मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांची ग्वाही. मागील सतरा वर्षापासून मुंबई गोवा नॅशनल हायवेचं काम धीम्या गतीने सुरू आहे. गणेशोत्सवापूर्वी या महामार्गाच्या कामाची पाहणी आज सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी केली. मुंबई गोवा नॅशनल हायवेचं चौपदरीकरणाचं काम पुढील एक वर्षात शंभर टक्के पूर्ण होणार असल्याची ग्वाही मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी दिली. गणेशोत्सवात कोकणवासीय व चाकरमानी यांचा प्रवास सुकर होण्याच्या दृष्टीनं महामार्ग खड्डेमुक्त करण्याच्या सूचना मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. महामार्गावर अनेक गावानजीकचे बायपास, सर्व्हिस रोड, अपघाती ठिकाणं, नवीन पूल यांची देखील पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. ठिकठिकाणी थांबून नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन त्या समस्या जलद सोडवण्याचं त्यांनी आश्वासन दिलं. यावेळी वडखळ ग्रामस्थांनी मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना निवेदन देऊन आपल्या तक्रारी मांडल्या.
आज साधारण नव्वद पंच्याण्णव टक्के हायवेचं काम होत आलेलं आहे. काही ठिकाणी थोडंफार एजन्सीज नीट नव्हत्या, काही ठिकाणी नैसर्गिक ह्याच्यामुळं कामं लांबली, काही ठिकाणी लँड ॲक्विजिशनमुळं कामं लांबली, अशा काही अडचणी आहेत. आज मानगाव, इंदापूर वगैरे इथले जे आहेत तिथं थोडा उशीर लागणार आहे तिथली कामं व्हायला, कारण त्यांचे टेंडर जे आहेत हे जरा उशिरा झाले. त्यामुळे आज इथं नवीन एजन्सी दिल्यात आपण ज्या कामं सुरू केलीत, रेल्वे ओव्हरब्रिज असतील, बायपास असेल, हे सगळं जे आहे ते आता अंतिम याच्यामध्ये आलं आहे. आणि त्याच्या पलीकडं सांगतो, ह्याच्या पलीकडं सुद्धा जी कामं पूर्वीच्या ह्याच्यातनं राहून गेली, मग आता ज्या ठिकाणी आपण उभा आहे इथं त्यांना व्हेकल अंडरपास पाहिजे. मागं आम्ही चिता, बरोबर ना गाव, जिते जितेच्या इथं आम्ही थांबलो, तिथं त्यांची सर्व्हिस रोडची आणि व्हेकल अंडरपासची मागणी होती. तिथले ही कामं पुढचा आपण नॅशनल हायवेनं एक उरलेला याचा आपण हे केलेला आहे. साधारण तो आणखीन एक दोनशे कोटीचा कार्यक्रम होणार आहे, तो गडकरी साहेबांकडं नॅशनल हायवेवाल्यांनी पर पाठवून दिला आहे मंजुरीला. याच्यामध्ये परशुराम घाटाचं व्हायाडक्टसुद्धा आपण हे पण लक्षात घ्या, परशुराम घाटामध्ये ॲक्सिडेंट होतात, ते डोंगरसारखा कोसळतो, तिथं बरेच हे होतं, त्यामुळे मधल्या अधिवेशनात पण हा विषय झाला होता. परशुराम घाटाचं नवीन व्हायाडक्टचा सुद्धा सर्वे करून आपण गडकरी साहेबांकडे पाठवत आहे.
आज जो काय राष्ट्रीय महामार्गाचं काम झालेला आहे तो इथल्या भौगोलिक परिस्थितीत विचार न करताना इथल्या अधिकाऱ्यांनी त्यांच्या पद्धतीने केलेला आहे. सांगायचं झालं तर वडखल हा गाव कोकणातील मुख्य गाव होता प्रवाशांसाठी, परंतु वडखलमध्ये जाण्याचा रस्ता जो सर्व्हिस रोड आहे, गेली सात वर्ष आम्ही शासनाला निवेदन देतोय, परंतु आज तागायत त्याच्यावर कोणती उपाययोजना झालेली नाही. आजही आम्ही मंत्री महोदयांना आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. जर आता याच्यानंतर जर हा हा प्रश्न सुटला नाही, वडखलचा वडखलचा प्रश्न सुटला नाही तर आम्ही या रस्त्याच्या विकासासाठी, रस्त्याच्या कामासाठी आंदोलन छेडू.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.